आज मी आलेलो आहो कुरणखेड येथील श्री चंडिका माता मंदिरामध्ये.
आले पाहिजे बोर्ड.
चंडिका देवीचं मंदिर भव्य असं मंदिर आहे. परिसर खूप छान आहे, शांत आणि प्रसन्न असं वातावरण आहे.
चाललो.
मंदिराच्या आतील भागात असलेली देवीची मूर्ती पहा. मंदिराचा आतील भाग फार चांगल्या पद्धतीनं नक्षीकाम केलेलं आहे. मूर्तिजापूर ते अकोला दरम्यान काटेपूर्णा या गावापासून दक्षिणेकडे साधारण 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. सध्या इथं गर्दी नसली तरी नवरात्रात मात्र फार मोठी जत्रा भरते. रात्रंदिवस इथं भाविक येतात. लांबच लांब रांगा असतात. या देवीला परिसरातले लोक ढगादेवी म्हणून सुद्धा ओळखतात. काटेपूर्णा नदीच्या पलीकडच्या तीरावर ढगा हे गाव आहे, त्याच्यामुळे या भागातले लोक ढगादेवीच म्हणतात. अकोला जिल्ह्यातील या मंदिराची ख्याती संपूर्ण विदर्भात आहे, त्यामुळे एकदा तरी या मंदिराला भेट द्यायलाच पाहिजे.